नमस्कार कास्ताकार बांधवांनो मी उदय लाड माझी शेती या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्ताकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत खासतकार बांधवांनो थमनेल फवाहित लटायटल वाचल होऊन मित्रांनो सममान्य खासतकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये आपण सोयाबीन विकाव किंमत थांबाव सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल की मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं किमक थांबाव हा सवाल तुमच्या मनातला हा सवाल माझ्या मनातला आज देशातील सामान्य ठिकाणी विचारायला की मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये दे आपण सोयाबीन विकावं मग थांबव कशात आहे सर्वात जास्त फायदा मार्च महिन्यात सोयाबीन विकण्या मार्च महिन्यात सोयाबीन न विकता या ठिकाणी थांबण्यात या सर्वात महत्वाच्या प्रश्नाच जर आपल्या सारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल सविस्तर तर कृपया आपण सर्वांनी आता सुरुवातीपासून शेवट पर्यंत पाहावा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा सबस्क्राइब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो बघा कास्तकार बांधवांनो तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये दे सोयाबीन विकावं कीमत थांबावं कशात आहे सर्वात जास्त फायदा मार्च महिन्यात सोयाबीन विकण्यात कि मार्च महिन्यात सोयाबीन न विकता थांबण्यात या सर्व महत्वाच्या प्रश्नाच आता आपण सर्वजण या ठिकाणी जाणून घेऊया सविस्तर व विस्तृत उत्तर बघा का असकार जर सध्याची कंडिशन बघितली तर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनची बाजारभाव पातळी ही साडे दहा डॉलर प्रतिभूषेच्या आसपास मार्च महिन्याच्या पूर्वार्धात म्हणजे सुरुवातीच्या पंधरा दिवसात ब्राझीलची सोयाबीन विक्री मोठ्या प्रमाणात सुरू होईल आणि शेवटच्या पंधरा दिवसात अर्जेंटिनाची सोयाबीनची विक्री सुरू होईल म्हणजे मार्च महिन्यात जगातील दोन महत्वाचे देश नंबर एकचा ब्राझील आणि नंबर तीनचा अर्जेंटिना यांची सोयाबीनची आवक सुरू होईल मग याचा परिणाम कसा होणार तर शंभर टक्के सोयाबीनच्या भावावर मार्च महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारात दबाव दिसणार याचं कारण सांगतो कारण मला सांगा एकतर क्रॉप ॲप असणाऱ्या देशांची चांगली आणि दुसरी महत्वाची गोष्ट की जगामध्ये मागणीपेक्षा पुरवठा दोन हजार पंचवीस मध्ये अधिक राहणार बघ अशा परिस्थितीमध्ये जो सोयाबीनचा भाव दबावत होता त्यावर आणखीनच दबाव येणार आणि म्हणून आंतरराष्ट्रीय बाजारात मार्च महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव हा शंभर टक्के दबावात राहणार आणि सोयाबीनची बाजारभाव पातळी ही मार्च महिन्यात आपल्याला दहा डॉलर प्रतिभूषेच्या खाली येताना दिसली तर मला वाटते की कसल्याही प्रकारचं आश्चर्य आपल्याला वाटायला नको अशा परिस्थितीमध्ये दे मग देशात काय घडणार तर था, देशात हमी भावाची सोयाबीन खरेदी बंद झाली म्हणजे देशात सुद्धा खुल्या बाजारात सोयाबीनची विक्री वाढणार याच्यामुळं आपल्याला सोयाबीनच्या भाव वाढीसाठी कसल्याही प्रकारची अनुकूल परिस्थिती ही मार्च तर सोडून द्या एप्रिल मेमध्ये सुद्धा दिसत नाही अशा परिस्थितीत किंवा समोर भविष्यच उज्ज्वल नाही भावच वाढणार नाही तर मग आपल्याला थांबण्यात मजा आहे का अजिबात नाही म्हणून जर तुम्ही मार्च महिन्यात सोयाबीन विकावं की मग थांबावं या प्रश्नात असाल तर माझं स्पष्ट मत आहे चार हजार किंवा एक्केचाळीशीचा भाव आपणास मिळाल तर या ठिकाणी सोयाबीनची विक्री शंभर टक्के करा ओरिजिनल पावती घ्या म्हणजे भविष्यात भावांतर योजनेचा लाभ होईल पण भविष्यात भाव वाढणार नाही हे ग्रहित धरून सोयाबीन विक्रीचा निर्णय घ्यावा हिचा आपणास कळकळीची विनंती भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती व्हिडिओ हा आपणास आवडलाच असेल लाईक करा कास्ताकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओ असं मी आपला मित्र बुधेल आणि आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझे शेतीवर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्ताकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार